श्री महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणे दशमस्कन्धे अथैकत्रिंशोऽध्यायः. गोपी गीत. गोपी गाऊ लागल्या. प्रियतमा, तुमच्या जन्मामुळे व्रजाचा महिमा अधिक वाढला आहे. म्हणूनच तर लक्ष्मी कायमची येथे येऊन राहिली आहे. प्रियतमा, पहा, ज्यांनी तुमच्यासाठीच आपले प्राण धारण केले आहेत त्या गोपी दिशादिशांमध्ये तुम्हाला शोधित आहेत. हे प्रेमपूर्ण हृदयाचे स्वामी, आम्ही वेतन न घेणाऱ्या तुमच्या दासी आहोत. शरदकालीन जलाशयामधील सुंदर अशा कमळांच्या गाभ्यातील सौंदर्याला तुच्छ ठरवणाऱ्या नेत्रांनी तुम्ही आम्हाला घायाळ केले आहे. आमचे मनोरथ पूर्ण करणारे हे प्राणेश्वर, नेत्रांनी मारणे हा वध नाही काय? हे पुरुषोत्तमा, यमुनेच्या विषारी पाण्यामुळे होणारा मृत्यू, अजगराच्या रूपाने खाणारा अघासूर, इंद्राने केलेला वर्षाव, तुफान, विजा, दावानल, वत्सासूर आणि व्योमासूर इत्यादींनी उत्पन्न केलेल्या सर्व प्रकारच्या भयांपासून तुम्ही वारंवार आमचे रक्षण केले आहे. तुम्ही केवळ यशोदानंदनच नाही तर सर्व प्राण्यांच्या अंतरात राहणारे त्यांचे साक्षी आहात. हे सखया, ब्रह्मदेवांनी प्रार्थना केल्यामुळे विश्वाचे रक्षण करण्यासाठी तुम्ही यदुवंशात अवतीर्ण झाला आहात. हे यदुवंश शिरोमणे, जे लोक जन्ममृत्युरूप संसाराच्या चक्राला भिवून तुमच्या चरणांना शरण येतात त्यांना निर्भय करणारे, सर्वांच्या अभिलाषा पूर्ण करणारे आणि लक्ष्मीचे पाणी ग्रहण करणारे आपले करकमल हे नाथ आमच्या मस्तकावर ठेवा. व्रजवासियांचे दुःख दूर करणारे हे वीरश्रेष्ठा, ज्यांच्या स्मिताने भक्तांचा गर्व मावळतो अशा आमच्या प्रिय सख्या, या तुमच्या दासींचा स्वीकार करा. आपले सुंदर मुखकमळ आम्हा अबलांना दाखवा. शरणागतांची पापे नाहीशी करणारे, गुरांच्या मागून जाणारे, लक्ष्मीचे निवासस्थान कालियाच्या फणांवर ठेवलेले असे तुमचे चरणकमळ तुम्ही आमच्या वक्षस्थळावर ठेवून आमच्या हृदयातील आग शांत करा.
हे कमलनयना, सुंदर सुंदर वाक्यांनी युक्त विद्वानांनाही मोहविणाऱ्या तुमच्या गोड वाणीने या तुमच्या दासीही मोहित होत असतात. हे वीरा, आपल्या अधरामृताने आम्हाला तृप्त करा. प्रभो, तुमच्या कथासुद्धा अमृतस्वरूपच आहेत. विरहाने व्याकुळ झालेल्यांचे ते जीवन सर्वस्व आहे. ज्ञानी लोकांनी त्यांचे गायन केले आहे. त्या सगळे पाप ताप मिटवून श्रवणाने सुद्धा कल्याण करतात. तुमच्या त्या सुंदर कथांचे जे विस्ताराने वर्णन करतात तेच वास्तविक सर्वात मोठे दानशूर होत. हे प्रियतमा, तुमचे प्रेमपूर्ण हास्य आणि कटाक्ष तसेच तुमच्या लीलांचे ध्यान हे सुद्धा अत्यंत मंगलदायक आहे. पण तुम्ही एकांतात ज्या हृदयस्पर्शी प्रेमाच्या गोष्टी केल्या त्या आठवून हे कपट नाटक सूत्रधारा आमच्या मनाची कालवा कालव होते आहे. हे नाथ, गुरे चरण्यासाठी तुम्ही जेव्हा वाड्यातून बाहेर जाता तेव्हा तुमच्या कमलापेक्षाही कोमल पायांना काटे सराटे लागून ते दुखत असतील असा विचार मनात येताच हे मनमोहना, आम्हाला अतिशय दुःख होते. दिवस मावळल्यानंतर जेव्हा तुम्ही वनातून घरी येता तेव्हा तुमच्या मुखावर काळे कुरळे केस रुळत असतात, जणू भ्रमरयुक्त कमळच. शिवाय गायींच्या खुरांनी उडालेली दाट धूळही त्यावर पडलेली असते. हे वीरा, तुम्ही आपले ते सौंदर्य आम्हाला दाखवून आमच्या मनात वारंवार प्रेम उत्पन्न करीत असता. हे प्रियतमा, तुमचे चरणकमळ शरणागत भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आहेत. स्वतः लक्ष्मी त्यांची सेवा करते आणि पृथ्वीचे तर ते भूषणच आहे. संकटकाळी फक्त त्यांचेच चिंतन करणे योग्य आहे. आपले ते परमकल्याण स्वरूप चरणकमळ आमच्या वक्षस्थळावर ठेवून आमच्या हृदयाची व्यथा शांत करा. तुमचे अधरामृत प्रेम वाढविणारे असून सगळा शोक नाहीसा करणारे आहे. गाणारी ही बासरी चांगल्या तऱ्हेने त्याचा आस्वाद घेते. ज्यांनी एक वेळ त्याचे पान केले त्यांना पुन्हा प्रापंचिक विषयांची आठवणही होत नाही. हे वीरा, आपले तेच अधरामृत आम्हाला द्या. हे प्रियतमा, जेव्हा दिवसा तुम्ही वनामध्ये विहार करण्यासाठी जाता तेव्हा तुम्ही न दिसल्यामुळे आम्हाला एक एक क्षण युगासारखा वाटतो आणि जेव्हा तुम्ही संध्याकाळी माघारी येता तेव्हा कुरळ्या केसांनी शोभणारे तुमचे सुंदर मुख आम्ही पाहू लागतो. त्यावेळी डोळ्यांच्या पापण्या बनवून दर्शनात व्यत्यय आणणारा हा विधाता मूर्ख आहे असे आम्हाला वाटते.
हे अच्युता, आम्ही आपले पती, पुत्र, बंधू बांधव आणि कुळाचा त्याग करून तुमच्याकडे आलो आहोत. आम्ही तुमची एक एक क्रिया जाणतो, संकेत समजतो. तुमच्या मधुर गीताच्या मोहिनीने आम्ही येथे आलो आहोत हे तुम्हाला माहिती आहे. असे असताना हे कपटी, अशा रात्रीच्या वेळी आलेल्या अबलांना तुमच्याखेरीज आणखी कोण वाऱ्यावर सोडील? एकांतात तुम्ही मिलनाची आकांक्षा, प्रेमभाव जागृत करणाऱ्या गोष्टी करीत होतात, थट्टा मस्करी करीत प्रेमपूर्ण दृष्टीने आमच्याकडे पाहत होतात आणि आम्ही लक्ष्मीचे निवासस्थान असणारे तुमचे विशाल वक्षस्थळ पाहत असू. तेव्हापासून आपल्या भेटीची आमची लालसा वाढत चालली असून आमचे मन त्याच विचारांनी मोहित होत आहे. हे प्रियतमा, तुमचे हे स्वरूप व्रजवनवासियांची सर्व दुःखे नाहीसी करणारे आणि विश्वाचे पूर्ण कल्याण करणारे आहे. आमच्या मनात फक्त तुमच्याविषयीच्याच लालसेने जी व्याधी उत्पन्न झाली आहे तीवर असे काही थोडेसे औषध द्या की जे तुमच्याच असलेल्या आमचा हृदयरोग समूळ नाहीसा करील. हे प्रियतमा, तुमचे कमळापेक्षाही सुंदर कोमल चरण आम्ही आपल्या कठोर स्तनांवर भीत भीतच अतिशय हळुवारपणे ठेवीत असतो, पण रात्रीच्या वेळी त्याच चरणांनी तुम्ही घनदाट जंगलामध्ये भटकत आहात. काटे, दगड वगैरे लागून त्यांना पीडा होत नाही काय? आम्हाला तर नुसत्या त्या कल्पनेनेच चक्कर येऊ लागली आहे, कारण आमचे जीवनच तुम्ही आहात. अध्याय एकतिसावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया दशमस्कन्धे पूर्वार्धे रासक्रीडायां गोपीगीतं नामैकत्रिंशोऽध्यायः. हृषीकेशमे वाग्मनःकायजातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. शंखचक्रगदाधरा गरुडवाहना भक्तप्रियकरा गोपी मनरंजना सुखकरा अखंडित स्वभावे नाना नाटकसूत्रधार्या जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजनदेया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरूपमा भक्तकैवार्या गुणधामा पावाम्हा ये समयी. गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्रीकृष्णार्पणमस्तु.
सतत विनतगम्य श्रेष्ठ दुष्टागम्य सदय हृदयलभ्य प्रार्थिती जासी सभ्य समद विमद होती यत्प्रसादेन होती कुगती सुगती देती त्या पदा हे विनंती. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.